नमस्कार, आज आपण मोड आलेल्या मटकीची पातळ भाजी बघतोय. तर त्यासाठी मी इथे मसाला काढून घेतलेला आहे, ज्यात मी हिरव्या मिरच्या, लसूण, भाजलेले शेंगदाणे आणि मीठ घेतलेले आहे. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकून पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता याची मी पेस्ट इथे बनवून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. गॅसवर मी कढाई गरम करत ठेवलेली होती, त्यात दोन टेबलस्पून एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. आता यातच आपण जिरे आणि मोहरी टाकून घेतो. आता यात मी थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान तडतडला. आता यात मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि तीही व्यवस्थित मी परतून घेत आहे. यात आपण आता एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा मग भाकरीसोबत खाऊ शकतात, खूप छान लागते. आणि आपल्याला माहीत आहे की मोड आलेल्या कडधान्यामध्ये व्हिटॅमिन्सचं प्रमाण भरपूर असतं, तर आपण तर खावंच, पण आपल्या मुलांनाही जरूर ही भाजी द्यावी. यात मी आता काही मसाले ॲड केलेले, ज्यात मी लाल तिखट, गरम मसाला, हळद पावडर आणि धने पावडर टाकून घेतलेली आहे. हे मसाले व्यवस्थित आपल्याला कांद्याला कोट करून परतून घ्यायचे. आता यातच आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की त्यात आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटलं की त्यात आपण मोड आलेले जे मठ आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता किती छान असे मोड इथे मटकीला आलेले आहेत. हे आपण यात टाकून घ्यायचे आणि मटकी व्यवस्थित मसाल्याला कोट करून आपल्याला एक पाच मिनिटांसाठी शिजून घ्यायची आहे. आणि आपल्याला किती रस्सा हवा त्यानुसार आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मीठ टाकायची गरज नाही आहे, कारण आपण ऑलरेडी मिरची वाटताना मीठ टाकलेलं आहे. यावर आता झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजीला उकळी आलेली आहे आणि आपली भाजी शिजून तयार आहे. यावर थोडीशी कोथिंबीर टाकून आपली भाजी इथे खाण्यासाठी रेडी आहे.